Hello friends, welcome to my new video. तर आज आहे गुढीपाडवा आणि सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आज आम्ही बनवलेली आहे जेवणामध्ये पुरणपोळी. तर तुम्ही बघू शकता इथे पुरणपोळी ताटं पाडलेली आहे आणि आमच्याकडे पाहुणे आलेले आहेत, तर ताटं बनवलेले आहे आणि किती छान पुरणपोळी दिसते.
गो
आणि इथे आता डायरेक्ट संध्याकाळी शिवात्मजा खाते या सीझनचा पहिला आंबा आणि तो आंबा इतका आंबट होता पण तरी शिवात्मजा खाते तो आंबा.
कसा आहे? किती खोटं बोलते, आत्ता म्हणले आंबट नाही. छान आहे का mango?
शिवात तसं शिवात्मजाला आंबट किंवा असं
दात किडले माझे.
दात किडले का? बरं.
म्हणजे आंबट गोष्टी खूप
ते नाही खायचं
शिवात मजा
आवडतात.
mango,
खाते पहिला सीझनचा mango.
तर तो आंबा इतका आंबट होता की तो रस
थोडंच खायचं असतंय.
हम्म हम्म बरं बरं ओके, खा मग आता.
बनवल्यानंतर त्यामध्ये खूप साखर टाकली तरी आंबट लागत होता.
आणि आता शिवात्मजाला घेऊन चाललेलं आहे खेळायला.
आणि directly cut to day two आणि शिवात्मजाला घेऊन चाललेले आहे मी खेळायला.
कोणी केलं गो?
आणि त्या आत्याने केलं ना, शुनात्याने केले.
बापरे, शुनू आत्यांनी केलं का?
हम्म, शुनात्यानेच केले.
शुनू आत्या दुसऱ्या सोसायटीमध्ये राहतं बाबा. चल ये इकडं, इकडं लिफ्ट आलं.
मग मावशी आहे का मावशी?
हो,
आमटी म्हण आमटी.
हमटी डमटी.
तर अशा हंपी डंपी असे वाकून खाली पडला.
हो.
मी पहिला
आणि गुढीपाडव्याला थोडे पाहुणे आले होते, त्यामुळे मला गुढीपाडव्याच्या दिवशी काहीच शूट करता आलं नाही.
आई मम्मी नको कशी काढले, इकडचे इकडचे सगळे पायाचे काढले.
हो. हम्म.
आली पारी आली.
चला
चला.
चल आता. Stop Shiv, Shiv stop stop.
आजी बाय. तिकडे आई, हे काय आहे?
कोण चाललंय एरोप्लेन मध्ये?
अं, शिकराजी
<laughs> शिकरे आजी.
शिकराजी तिकडं चालल्यात दुबईला.
हो का? कुठं चालल्यात त्या?
त्या तिकडं चालल्यात ना दुबईला.
दुबईला चालल्यात का?
हा, बसून ते झोपले असेल आता,
एरोप्लेन मध्ये बसून चालल्यात का?
झोपले.
हो का?
मग उठले परत.
ओके.
मग तो खात पाणी प्यायतात ते, मग ते गुन्हा कलातात ते बस कलातात ते.
हो ओके ओके, बस चल आता. आणि शिवात्मजाच्या आजीच्या मैत्रीण आहेत जे सगळे दुबईला गेल्या होत्या, त्या शिकरे आजी. आणि ती म्हणजे त्यांना चांगलं लक्षात ठेवलंय तिने, म्हणते शिकरे आजी गेले प्लेन मध्ये बसून. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
तिकडं साईड.
काय ते दाखव.
ते कातरले ना, मग घरी गेले ना त्यांच्या.
हो.
एक्चुअली वो हमारे लिए सोसाइटी के सेक्रेटरी ने तो साइड में
आणि इकडं आता असं पावसाचं वातावरण झालं आहे आणि थोडा पाऊस पण सुरू झालेला आहे आणि विजा देखील चमकत आहे. तर बघू शकता एवढा कडक उन्हाळा सुरू आणि मध्येच पाऊस आणि असं विजा चमकताय.
आई, पाऊस सुरू झाला का?
शिव ये इकडं चल.
आई, पाऊस सुरू झाला काय?
हो, पाऊस येतोय ना,
नको मला.
दिसतोय आता, थोडा थोडा येतोय. आणि इथं शिवात मजा बघा, अंधारामध्ये पाऊस सुरू झालाय का विचारते मला. काय येतं बाबू?
मी हिंडणार आहे पाऊसमध्ये.
आणि इथे बघू शकता मस्त असा पाऊस सुरू झालेला आहे आणि मातीचा छान वास येत आहे.
थांब आई, थांब थांब, तिकडे जा, थांब थांब.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.